नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने थंडगार आणि दाटसर असा आमरस बनवून दाखवते. आमरस बरेच जण बनवतात, पण आमरस बनवल्यावर काळा पडतो, तर त्यासाठी मी काही टिप्स सांगते. चला आपण आता आमरस बनवायला घेऊया. इथे मी सहा हापूस आंबे घेतले. इथे आंबे चांगले आहेत ते कसे ओळखायचे, असा आंबा दाबून बघायचा. दाबल्याच्या नंतर तसाच खड्डा राहिला तर समजायचा हा आंबा चांगला आहे. इथे दुसरा आंबा दाखवते, असं दाबून जर वरती आला तर समजायचा हा आंबा खराब आहे. आता इथे हा आंबा मी तुम्हाला कापून दाखवते आणि आंब्याचा देठाकडचा भाग आहे तो कडक असला म्हणजे आंबा चांगला असतो. हा बघा, हा आंबा खराब निघाला. इथे मी टप घेतले, त्या टपामध्ये अर्धा चमचा मीठ घालते आणि त्याच्यामध्ये थंड फ्रीजमधलं पाणी घालते. ह्या पाण्यामध्ये आपण देठाकडची बाजू बुडवून आंबे ठेवूया. असे हे अर्धा तास आंबे मी पाण्यामध्ये ठेवून देते. आंबे पाण्यात ठेवल्याने आंब्यांची उष्णता कमी होते आणि चिकाकडचा भाग असतो त्याचा चीकही कमी होतो आणि वरची धूळही निघते. आता इथे हे सर्व आंबे पुसून घेते. इथे हा देठाकडचा भाग आहे तो कापून टाकूया. इथे मी तुम्हाला आंब्याचा गर काढायची सर्वात सोपी पद्धत दाखवते, त्याच्याने तुमचे हात भरून येणार नाहीत. आंब्याच्या फोडीला असं चौकोनी चिरून घ्यायचं आणि चमच्याच्या साहाय्याने हा गर काढून घ्यायचा. असं कापून घेतल्यामुळे आपला गर पटकन निघतो. अशा पद्धतीने मी सर्व आंब्यांचा आता गर काढून घेणार आहे. मी बाट्याकडचा पण गर सुरीने काढून घेते. अशा पद्धतीने मी बाट्याकडचा सर्व गर काढून घेतलंय. अशा पद्धतीने मी सर्व आंब्यांचा गर काढून घेते. तुम्हाला कोणत्या पद्धतीने जमतं त्या पद्धतीने तुम्ही सर्व आंब्यांचा गर काढून घ्या. इथे आंब्यामध्ये बर्फाचे चार पाच खडे टाकून घेते. इथे मी चार चमचे साखर घेतले, ते आपण मिक्सरला आधी वाटून घेऊया, कारण पिठी साखर आमरसमध्ये लवकर विरघळते, जाडी साखर विरघळायला टाइम लागतो. तुमचा आंबा किती गोड आहे त्याप्रमाणे तुम्ही साखर घेऊ शकता. इथे आपण पिठी साखर वाटून घेतले, त्याच्यामध्ये या आंब्याचा गर टाकूया.
इथे मी अर्धा पेला थंड दूध घेतलंय. इथे हे मिश्रण मिक्सरला बारीक वाटून घेते, पण मिक्सरला वाटताना मिक्सर बंद चालू करून वाटा, मिक्सरचं भांडं गरम होता कामा नये. इथे मिक्सरमध्ये आपण वाटून काढले. तुम्ही थोडं थोडं करून मिक्सरला वाटलं तरी चालेल. इथे तुम्ही वेलची पूड टाकू शकता, पण मला आंब्याचा स्वाद आवडतो म्हणून मी नाही टाकले. आधी आपण बर्फाचे चार खडे टाकलेले, आताही चार बर्फाचे खडे टाकते. जास्तही बर्फ टाकू नका, नाहीतर आमरस पातळ होईल. इथे आपला आमरस काळा पडू नये म्हणून आपण बर्फाचे खडे टाकून घेऊया. इथे आमरस चार ते पाच दिवस टिकण्यासाठी अशी आंब्याची कोय टाकून ठेवायची, त्याच्यामुळे आमरस छान टिकतो.
अशा प्रकारे आपला आमरस तयार आहे. हा आमरस आपण पुरीसोबत किंवा असाचही खाऊ शकतो. मी आशा करते ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.